ह्या गोरगरिबाच्या मुलांनी डॉक्टर इंजिनियर व्हायचं नाही का त्यांना शैक्षणिक कर्ज द्यायचं असेल तर बँक त्यांना येणे झालेली प्रॉपर्टी त्या ठिकाणी मागते कुठून येणे झालेली प्रॉपर्टी आणायची त्यांनी विजय मल्ल्या सभापति महोदय एवढं मोठं मो कर्ज पडून त्या ठिकाणी पळून गेला त्याचं कुणी काही केलं नाही धन्यवाद सभापती महोदय मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष अतिशय महत्त्वाच्या ल विषयाकडं वेधू इच्छितो सभापती महोदय आपण बघितलं असेल राष्ट्रीयकृत बँका शैक्षणिक कर्ज देत असताना त्या विद्यार्थ्याला शैक्षणिक कर्ज देत असताना जर येणे झालेली प्रॉपर्टी त्याच्याकडं असेल त्याच्या कुटुंबात असेल तरच शैक्षणिक कर्ज त्याला त्या ठिकाणी दिलं जातं सभापती महोदय मला आपल्या माध्यमातून सरकारला विचारायचं आहे की आता माझ्या मतदारसंघामध्ये एक दुनेबांडी करणारी एक महिला होती तिची मुलगी त्या ठिकाणी नीटला सिलेक्ट झाली एक भेळचा गाडा चालवणारा माणूस त्या ठिकाणी होता त्याचा मुलगा त्या ठिकाणी नीटच्या परीक्षेसाठी सिलेक्ट झाला सभापती महोदय ह्या गोरगरीबाच्या मुलानी डॉक्टर इंजिनियर व्हायचं नाही का त्यांना शैक्षणिक कर्ज द्यायचं असेल तर बँक त्यांना येणे झालेली प्रॉपर्टी त्या ठिकाणी मागते कुठून येणे झालेली प्रॉपर्टी आणायची त्यांनी आणि त्यांच्याकडे येणे झालेली प्रॉपर्टी नसल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना शैक्षणिक कर्ज दिलं जात नाही सभापती मोह अतिशय गंभीर विषय आहे मी आपल्या माध्यमातनं सन्मान्य वित्त मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शैक्षणिक कर्ज देत असताना जी येणे झालेली प्रॉपर्टीची अट आहे ती त्या ठिकाणी तात्काळ रद्द करावी नाहीतर सभापती महोदय या गोरगरिबेच्या मुलांनी त्या ठिकाणी डॉक्टर इंजिनियर कसं व्हायचं हा माझा पहिला प्रश्न आहे सभापती महोदय पीक कर्ज वाटप करत असताना सुद्धा आपल्याला मला सांगायचंय की त्या ठिकाणी शेतकऱ्याला कर पीक कर्ज वाटपाचं टार्गेट त्या ठिकाणी जिल्ह्याने दिलं जातं सभापती महोदय धाराशिव जिल्ह्यामध्ये साधारणतः पंधराशे कोटीचं टार्गेट त्या ठिकाणी खरीपाच्या पीक कर्जाचं दिलं गेलं पण प्रत्यक्षात वाटप होताना फक्त त्रेपन्न टक्के वाटप त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्या ठिकाणी झालं सभापती महोदय मग शेतकऱ्या पुढं सा, खाजगी सावगाराकडे जाण्याशिवाय कुठला पर्याय त्या ठिकाणी शिल्लक राहतो माझी आपल्या माध्यमात विनंती आहे की त्या ठिकाणी राज्य सरकारनं सांगितलंय की शेतकऱ्याला पीक कर्ज वाटप करत असताना तुम्ही सिव्हिल बघू नका म्हणून सांगितले सभापती महोदय शेतकऱ्याचं त्या ठिकाणी सिव्हिल बघितल्याशिवाय कर्ज दिलं जात नाही चार चार महिने त्या ठिकाणी फाईल त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँक बँकेत दाखल केलेल्या असतात सभापती महोदय चार चार महिने त्याला पीक कर्ज दिलं जात नाही आर एसीसीच्या नावाखाली सगळा खेळ चालू आहे सभापती महोदय माझी कळकळीची विनंती आहे विजय मल्ल्या सभापती महोदय एवढं मोठं कर्ज बुडून त्या ठिकाणी पळून गेला त्याचं कुणी काही केलं नाही बिचारा शेतकरी एक लाख दोन लाख तीन लाख त्या ठिकाणी कर्ज शेतीवर घेतोय सभापती महोदय त्या ठिकाणी या सगळ्या जे टार्गेट त्या ठिकाणी राष्ट्रीय कृत बँकेला दिलंय ते टार्गेट राष्ट्रीयकृत बँकेने त्या ठिकाणी पूर्ण केलं पाहिजे ही माझी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातन केंद्र सरकारकडे